नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असतेवेळी बऱ्याच जणांना कागदपत्र अपलोड करताना काही प्रॉब्लेम्स येत आहेत. हे प्रॉब्लेम्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस कागदपत्र अपलोड करताना पहिला बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतोय तो म्हणजे कागदपत्र अपलोड होत नाही आहेत किंवा कागदपत्र अपलोड करताना एरर दाखवत आहे. तर मित्रो, आपलं कागदपत्र, आपलं डॉक्युमेंट्स अपलोड न होण्याचं पहिलं जे कारण आहे ते म्हणजे आपल्या कागदपत्राची साईज. आपण जे डॉक्युमेंट्स, आपण जे कागदपत्र अपलोड करत आहात त्या कागदपत्राची, त्या डॉक्युमेंटची साईज जी आहे ती फक्त एक एम बी पर्यंत असली पाहिजे. एक एम बी पेक्षा जास्त साईज जर आपल्या कागदपत्राची असेल, डॉक्युमेंटची असेल तर त्या ठिकाणी ते कागदपत्र अपलोड होणार नाहीत. त्यामुळे एक एम बी पर्यंत किंवा एक एम बी पेक्षा कमी असलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त एक एम बी पर्यंतच कागदपत्राची साईज असली पाहिजे. एक एम बी पेक्षा जर साईज जास्त असेल तर आपलं डॉक्युमेंट्स, आपलं कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड होणार नाही. त्यानंतर मित्रो, आता दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे आधार कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, हे बोथ साईड अपलोड करायचं आहे का एकच साईड अपलोड करायचं आहे, असे बरेच जण प्रश्न विचारतायत. तर मित्रो हो, आपल्याला जर हे तिन्ही कागदपत्र अपलोड करायचे असतील तर बोथ साईड कागदपत्र आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत. म्हणजे आधार कार्डचा फ्रंट साईडचा फोटो आणि बॅक साईडचा फोटो, म्हणजे पुढचा आणि मागचा दोन्ही फोटो घ्यावा लागणार. मतदान कार्ड अपलोड करायचं असेल तर मतदान कार्डचा देखील पुढचा आणि मागचा फोटो घ्यावा लागेल. आणि रेशन कार्ड जरी आपल्याला अपलोड करायचं असेल तर रेशन कार्डच्या पहिल्या पानाचा फोटो, म्हणजे तुमच्या कुटुंब प्रमुखाचं पहिलं नाव असतं, त्यानंतर तुमच्या रेशन कार्डचा नंबर असतो, त्या पहिल्या पानाचा फोटो आणि शेवटच्या पानाचा ज्यावरती कुटुंबातील सर्व व्यक्तींचे नावं लिहिलेले असतात त्या पानाचा फोटो, हे दोन्ही फोटो आपल्याला एकत्र करून त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आता बऱ्याच जणांना हे दोन्ही फोटो एकत्र कशा पद्धतीने करायचं हे माहित नाहीये, किंवा दोन्ही फोटो जर एकत्र केलं तर त्याची साईज वाढते, तर मग हे दोन्ही साईडचे फोटो कशा पद्धतीने काढायचे आणि ते कशा पद्धतीने अपलोड करायचं या संदर्भात देखील बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे. तर मित्रो, आता हे दोन्ही साईडचे फोटो म्हणजे आधार कार्डचा पुढचा आणि मागचा फोटो असेल किंवा मतदान कार्डचा पुढचा आणि मागचा फोटो असेल, रेशन कार्डच्या पहिल्या पानाचा आणि शेवटच्या पानाचा फोटो असेल, हे फोटो आपण एकत्र कसे करायचे यासाठी मित्र हो मी आपल्याला एका वेबसाईटची माहिती सांगणार आहे. त्या वेबसाईटवरून तुम्हाला दोन्ही फोटो एकत्र करता येतात. त्याचबरोबर दुसऱ्या एका वेबसाईटवरून तुमच्या जर फोटोची साईज जर वन एम बी पेक्षा जास्त असेल तर ती साईज कशी कमी करायची हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम मित्रो, आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा, वरती सरकवा.
त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसते पहा फर्स्ट इमेज, त्यानंतर सेकंड इमेज, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पहिला फोटो म्हणजे पहिल्या पानाचा फोटो अपलोड करायचा आहे फर्स्ट इमेजच्या ठिकाणी आणि सेकंड इमेजच्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या पानाचा फोटो अपलोड करायचा आहे. आता मी आपल्याला या ठिकाणी रेशन कार्ड कशा पद्धतीने एकत्र करायचं म्हणजे पहिल्या पानाचा फोटो आणि दुसऱ्या पानाचा म्हणजे रेशन कार्डच्या शेवटच्या पानाचा फोटो कसा या ठिकाणी अपलोड करायचा हे दाखवतो आणि ते दोन्ही एकत्र कसे होतात पहा. तर चूज फाईलवरती या ठिकाणी क्लिक करायचं. आता फर्स्ट फोटो इमेजच्या खाली चूज फाईल जे ठिकाणी दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या रेशन कार्डचा जो फोटो आपण मोबाईलवरती काढलेला आहे तो आपल्याला मीडिया पिकर या ठिकाणी दिलेला आहे पहा. यावरती क्लिक करून आपण जर फोटो काढलेला असेल तर तो फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे किंवा कॅमेरा ओपन करून आपण डायरेक्ट फोटो देखील त्या ठिकाणी काढू शकता. तर आपण या ठिकाणी पाहू शकता मी रेशन कार्डच्या पहिल्या पानाचा फोटो जो आहे तो सिलेक्ट करून घेतलेला आहे, फोटो या ठिकाणी दिसत आहे. आता मी सिक्युरिटीसाठी थोडीशी माहिती या ठिकाणी ब्लर केलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला सेकंड इमेज म्हणजे रेशन कार्डच्या शेवटच्या पानाचा फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. तर त्यासाठी परत आपल्याला सेकंड इमेजच्या खाली चूज फाईल जे दिलेलं आहे त्यावरती टच करायचं आहे. परत आपला मोबाईलचा कॅमेरा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. कॅमेऱ्यामधून आपण फोटो काढू शकता किंवा ऑलरेडी फोटो काढलेला असेल तर मीडिया पिकर या पर्यायावरती क्लिक करून आपण फोटो या ठिकाणी अपलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्र हो दुसरा जो फोटो आहे म्हणजे रेशन कार्डच्या शेवटच्या पानाचा जो फोटो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी अपलोड झालेला पाहायला मिळेल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता दोन्ही फोटो आलेले आहेत, पहिल्या पानाचा फोटो आणि शेवटच्या पानाचा फोटो, कारण मी रेशन कार्ड घेतलेला आहे. आता यानंतर मित्रो आपल्याला या ठिकाणी आपल्याला हे होरिझॉन्टलच ठेवायचं आहे, म्हणजे आपला फोटो जो आहे तो आडवा येणार आहे. व्हर्टिकल ठेवला तर उभा येईल, त्यामुळे या ठिकाणी होरिझॉन्टल जो पर्याय आहे तोच ठेवा. आता त्यानंतर मित्रो आपल्याला खाली यायचं आहे आणि शेवटी आपल्याला या ठिकाणी ग्रीन कलर म्हणजे मर्ज दिसते पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मर्ज या ऑप्शनवरती मित्रो हो क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता आपला जो फोटो आहे तो दोन्ही फोटो एकत्र झालेले आहेत. अशा पद्धतीने आपला फोटो जो आहे तो एकत्र होणार आहे. आता दोन वेगवेगळे जे फोटो होते ते आपले एकत्र झालेले आहेत. आता हे आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला सेव्ह करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी जे पी जी हा पर्याय दिलेला आहे पहा, मी आपल्याला दाखवतोय, यावरती टच करा. यावरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने हा फोटो जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होणार आहे, डाउनलोड होणार आहे. आता हा फोटो जो डाउनलोड झालेला आहे, सेव्ह झालेला आहे, हा डाउनलोड झालेला सेव्ह झालेला फोटो आपण त्या डॉक्युमेंटच्या ठिकाणी अपलोड करू शकता. आता मित्र हो आपल्याला आपलं जे कागदपत्र आहे, डॉक्युमेंट जे आहे ते वन एम बी पेक्षा जास्त साईज असेल तर त्याची साईज कमी करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट इमेज दिसते पहा, यावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट इमेजवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमधील जे काही फोटोज आहेत, कागदपत्र आहेत ते तुम्हाला अशा पद्धतीने ओपन झालेले दिसतील. या ठिकाणी सिक्युरिटीसाठी मी ब्लर केलेला आहे. आता या ठिकाणाहून आपलं जे कागदपत्र ज्या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे जो फोटो आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता मी फोटो जो आहे तो सिलेक्ट केलेला आहे. आता या फोटोची साईज जी आहे ती वन एम बी पेक्षा जास्त आहे, म्हणजे जवळपास तीन एम बी या फोटोची साईज आहे. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते पहा, तीन पॉईंट बावीस एम बी या फोटोची साईज आहे. आता या डॉक्युमेंटची साईज जी आहे ती आपल्याला कमी करायची आहे. ते साईज किती कमी करायची आहे, किती कमी होणार आहे ते आपल्याला या ठिकाणी दाखवते पहा. न्यू साईज तीनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणचाळीस के बी, म्हणजे हे आपल्याला डॉक्युमेंट्स चालू शकतं, कारण तीनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणचाळीस के बी म्हणजे हे वन एम बी पेक्षा कमी आहे. त्यासाठी डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करा. आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने हे कमी झालेलं साईजचं डॉक्युमेंट्स अपलोड होणार आहे, डाउनलोड होणार आहे. मित्र हो, अशा प्रकारे आपले दोन फोटो एकत्र आपण करू शकता आणि आपले डॉक्युमेंटची साईज म्हणजे आपल्या फोटोची साईज जर वन एम बी पेक्षा जास्त असेल तर ती देखील आपण या वेबसाईटवरून कमी करू शकता. तर मित्रो, या दोन्ही वेबसाईटची लिंक मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला ऑनलाईन नवीन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा भरायचा या संदर्भात माहिती दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला हे दोन्ही वेबसाईटची लिंक पाहायला मिळेल. या दोन्ही वेबसाईटच्या लिंकवरून आपण आपले दोन फोटो एकत्र करू शकता आणि आपल्या फोटोची डॉक्युमेंटची साईज जर एक एम बी पेक्षा जास्त असेल तर ती कमी करून घेऊ शकता आणि आपले डॉक्युमेंट्स व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड करू शकता. मित्र हो, डॉक्युमेंट्सचा फोटो काढते वेळेस कॅमेरा हलवू नका. आपला जो डॉक्युमेंट्सचा फोटो आहे तो एकदम सुस्पष्ट आला पाहिजे, आपलं डॉक्युमेंट्स व्यवस्थित दिसलं पाहिजे असा फोटो काढा आणि मगच अपलोड करा. म्हणजे आपला डॉक्युमेंट्स जर व्यवस्थित दिसले तर आपला फॉर्म लवकर अप्रूव्हल होईल, आपला फॉर्म अप्रूव्हल करण्यासाठी अडचण येणार नाही. त्यामुळे आपले डॉक्युमेंट जे आहेत ते सुस्पष्ट दिसतील अशा स्वरूपात फोटो काढून अपलोड करा. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना देखील हा प्रॉब्लेम येत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्रो, या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील आपण प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.